Just Keep Buying. गुंतवणुकीचे मानसशास्त्र. बचत आणि गुंतवणूक करून यशस्वी होण्याचे खात्रीशीर मार्ग. लेखक Nick Maggiulli. या पुस्तकाचे वाचन वीस भागात होणार आहे. भाग पहिला. Nick Maggiulli हे रॉथॉल्स वेल्थ मॅनेजमेंट येथे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर आणि मुख्य अर्थतज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. व्यवसायाची वृद्धी करणे आणि व्यवसायात नाविन्य आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. डॉलर्स अँड डाटा या प्रसिद्ध पुस्तकाचे ते लेखक आहेत. The Wall Street Journal, C N B C, the Los Angeles Times आदी संस्थांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. स्टॅनफर्ड विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्रज्ञ पदवी प्राप्त केली आहे आणि सध्या ते न्यूयॉर्क शहरात स्थायिक आहे. लेखक म्हणतात, श्रीमंत असाल तर गुंतवणूक करा आणि गरीब असाल तर बचत करा. लेखकांची ओळख. यामध्ये लेखक म्हणतात, माझ्या स्वर्गवासी आजोबांना घोड्यांच्या शर्यतीची खूप आवड होती. खरं सांगायचं तर शौकच होता. मी लहान असताना त्यांच्यासोबत लॉस एंजल्स येथील घोड्यांच्या शर्यती पाहायला जायचो. घोड्यांच्या शर्यती पाहताना मला मजा यायची, पण पुढे जाऊन हेच माझ्या दुर्दशेचे कारण ठरेल हे त्यावेळी समजत नव्हते. हळूहळू आजोबांची घोड्यांच्या शर्यतीची आवड कमी झाली आणि त्यांची जागा पत्त्याच्या जुगाराने घेतली. आम्ही लहान मुलांनी कधीच न ऐकलेल्या अशा पत्त्यांच्या अनेक खेळांची त्यांना माहिती होती. पत्त्यांचा जुगार खेळताना ते कधी पंचवीस डॉलर्स, कधी पन्नास डॉलर्स तर कधी पंच्याहत्तर डॉलर्स एकाच वेळी उडवायचे, अगदी बिनधास्तपणे खेळायचे ते जुगार. खरं तर त्यावेळी माझे आजोबा नोकरीतून निवृत्त होऊन माझ्या पणजीकडे, त्यांच्या आईकडे राहायचे आणि ती त्यांच्या खाण्याची राहण्याची सगळी काळजी घ्यायची. खरं तर आजोबांना पेन्शनसुद्धा मिळायची. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी ते निवृत्त झाले तेव्हा त्यांना दर महिन्याला एक हजार डॉलर्स पेन्शन मिळायची.
काही वर्षानंतर सोशल सिक्युरिटी पेन्शन म्हणून अजून बाराशे डॉलर्स मिळायला लागले होते. निवृत्तीनंतर एवढी आर्थिक सुविधा असूनही माझे आजोबा मे दोन हजार एकोणवीसमध्ये जेव्हा वारले तेव्हा त्यांच्या नावे अजिबात संपत्ती नव्हती. याचे मुख्य कारण म्हणजे निवृत्तीनंतर त्यांनी त्यांचा सगळा पैसा जुगार खेळण्यात घालवला. मनात विचार येतो की आजोबांनी नाही तरी सगळे पैसे जुगार खेळण्यात उडवले, त्याऐवजी त्यांनी त्यातील निम्मे पैसे दर महिन्याला अमेरिकेतील शेअर बाजारात गुंतवले असते तर तर मरताना ते अब्जाधीश असते. एका बाजूला निम्म्या पैशातून त्यांच्या आवडीचा जुगार ते खेळत राहिले असते आणि दुसऱ्या बाजूला शेअर बाजारात पैसे गुंतवून ते श्रीमंत देखील झाले असते. खरं तर वर्ष दोन हजार ते दोन हजार नऊ हे दशक अमेरिकन शेअर बाजारासाठी खूप वाईट गेलं होतं. अर्थात बाजार वाईट कामगिरी करत असताना देखील आजोबांनी दर महिन्याला नियमितपणे पैसे गुंतवले असते तर त्यांची मोठी संपत्ती तयार झाली असती आणि त्यात त्यांना जुगाराचे व्यसन नसते तर आणखीनच श्रीमंत झाले असते. आजोबांच्या मृत्यूनंतर हा विचार माझ्या मनात सातत्याने यायचा. त्यातूनच तीन जादुई शब्दांचा आविष्कार झाला, जो मला पुढे उपयोगी ठरला. ते तीन शब्द म्हणजे जस्ट Keep Buying, अर्थात नियमितपणे खरेदी करत राहा. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, या वाक्याने माझे जीवनच बदलून गेले. खरं तर माझं बालपण अगदीच सामान्य अवस्थेत गेलं. गमतीने सांगायचे तर मी शाळेत असताना उन्हाळ्याच्या सुट्टीत कुठेतरी फिरायला जायचे असते हेच मला माहीत नव्हते आणि रेड लॉबस्टर्स आणि सिझलर यासारखी सामान्य हॉटेलसुद्धा मला खूप आलिशान वाटायची. माझ्या आईवडिलांचे शिक्षणसुद्धा अर्धवटच झाले होते. दोघांचंही शालेय शिक्षण कसंबसं पूर्ण झालं होतं आणि त्यांनी कॉलेजचं तोंडसुद्धा पाहिलं नव्हतं. त्यामुळे मला देखील कॉलेजात जाईपर्यंत शेअर आणि शेअर बाजार या शब्दाचा अर्थ देखील नीट कळलेला नव्हता. अर्थात केवळ शेअर बाजाराविषयी माहिती घेऊन माझ्या आर्थिक अडचणी संपल्या असे मी म्हणणार नाही, कारण शेअर बाजार आणि गुंतवणूक याविषयी पूर्ण शिक्षण घेऊनसुद्धा माझे आयुष्य अनिश्चितता आणि भीतीने व्यापले होते. त्यावेळी माझ्या मनात प्रश्न यायचे, गुंतवणुकीला कशी सुरुवात करावी आणि कुठे करावी? आता लगेच गुंतवणुकीला सुरुवात करावी की काय?
काही काळ थांबावं? या प्रश्नाच्या गराड्यातच मी विशीत प्रवेश केला. अर्थात अजूनही अनिश्चितता आणि भीतीने माझा पाठलाग सोडला नव्हता. शेवटी मनाचा निश्चय करून मी गुंतवणुकीविषयी अधिक माहिती घेण्याचा सपाटा लावला. बर्कशायर हॅथवे कंपनीतील शेअर होल्डरांना लिहिलेली पत्रे मी पुन्हा पुन्हा वाचून काढली. आर्थिक विषयावरील पुस्तके वाचून काढली. त्यामुळे माझा आत्मविश्वास थोडा वाढला. त्यातूनच वर्ष दोन हजार सतरामध्ये मी वैयक्तिक आर्थिक नियोजन या विषयावर ब्लॉग लिहायला सुरुवात केली. या दरम्यान मला के सी नेस्टेट यांच्या यूट्यूब चॅनलची मला खूप मदत झाली. त्यांचा माझ्या यूट्यूब चॅनलला तीस लाख सबस्क्रायबर मिळवून देणारे तीन शब्द हा प्रसिद्ध व्हिडिओ मी पाहिला आणि मला माझा पुढचा मार्ग सापडला. ते तीन शब्द होते जस्ट कीप अपलोडिंग. खरं तर हे तीन शब्द यूट्यूबविषयी होते, मात्र त्यातूनच मला माझ्या आर्थिक नियोजनाचे तीन शब्द सापडले. या दरम्यान मी अमेरिकन शेअर बाजाराचा अभ्यास करत होतो आणि शेअर बाजारात नियमित खरेदी करण्याचे महत्त्व मला हळूहळू पटायला लागले होते. बाजार तेजीत असो किंवा मंदीत असो, तुम्ही शेअर खरेदी करत राहिले पाहिजे हे मला समजायला लागले होते. त्यातूनच तीन शब्दांचा जन्म झाला, जस्ट Keep Buying. नियमितपणे उत्पन्न देऊ शकणाऱ्या ॲसेटचा थोडा वेळ विचार करा आणि अशा ॲसेट आपल्या गुंतवणुकीत जमा करत राहा. कदाचित या ॲसेट तुम्हाला लगेच उत्पन्न देणार नाहीत, पण भविष्यात त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. शेअर बँड्स, जमीन जुमला यासारख्या नियमित उत्पन्न देणाऱ्या ॲसेट शोधत राहा. अर्थात अशा ॲसेट्स जमा करताना तुम्हाला अनेक प्रश्न पडतील, जसे की किती रक्कम गुंतवावी, कधी गुंतवावी इत्यादी. पण मी सांगेन, आधी सुरुवात करा, तुमच्या प्रश्नाची उत्तरे हळूहळू सापडत जातील. एकाच वेळी सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करू नका. फक्त एकच करा, गुंतवणुकीत सातत्य ठेवा. जसं आपण आपल्या धा अन्नधान्य नियमित खरेदी करतो, अगदी तशीच गुंतवणूकसुद्धा नियमितपणे करा. या पद्धतीला डॉलर कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणतात.
या पद्धतीमुळे नियमितपणे खरेदी करत राहिल्यास आपली खरेदीची सरासरी किंमत कमी होत जाते, ज्याचा फायदा आपल्याला दीर्घकाळात मिळतो. अर्थात त्यासाठी आपल्याला मनातून ते पटलेलं पाहिजे, तरच ही पद्धत आपण दीर्घकाळासाठी अवलंबू शकतो, अगदी शांतपणे. पण नियमितपणे गुंतवणूक करत राहण्याची ही पद्धत वरवर जरी सोपी वाटत असली तरी त्यापासून मिळणारे फायदे मात्र आश्चर्यकारक असतात. मी खात्रीने सांगतो की जस्ट Keep Buying हा मंत्र गुंतवणुकीच्या दुसऱ्या कोणत्याही नियमापेक्षा अधिक सोपा तरीही परिणामकारक आहे. आता तर शेअर बाजारात ट्रेडिंग करणे खूप सोपे झाले आहे आणि स्वस्तसुद्धा झाले आहे. त्यामुळे जस्ट Keep Buying हा मंत्र सहजपणे वापरता येऊ शकतो. उदाहरणार्थ एस अँड पी पाचशे हा इंडेक्स फंड जर तुम्ही खरेदी करत राहिलात तर अमेरिकेतील दिग्गज कंपन्यांच्या शेअरमध्ये तुम्ही अप्रत्यक्षपणे खरेदी करत राहता आणि आणि ते सुद्धा अत्यल्प खर्चात. अर्थात जस्ट Keep Buying हा मंत्र तुमच्या आर्थिक प्रगतीच्या मार्गातील अगदी सुरुवातीचा मंत्र आहे, हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. पुढील मार्गात तुम्हाला कदाचित अजून काही प्रश्न पडतील. अशाच काही प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी मी हे पुस्तक लिहिलेले आहे. मला खात्री आहे की गुंतवणुकीविषयी तुमच्या मनात असलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरे या पुस्तकात तुम्हाला मिळतील. पुस्तकातील प्रत्येक धडा हा वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करतो, ज्याचा वापर तुम्ही तुमच्या आर्थिक नियोजनात नक्की करू शकाल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पुस्तकात मी प्रत्येक ठिकाणी आकडेवारी आणि त्यामागील पुरावा दिला आहे, त्यामुळे त्याला सत्यता प्राप्त झाली आहे. कदाचित त्यातील काही आकडेवारी तुमच्या पूर्वीच्या समजुतींना धक्का देऊन जाईल. उदाहरणार्थ, तुम्हाला वाटतं तेवढी बचत करण्याची आवश्यकता नसते. क्रेडिट कार्डवर घेतलेलं प्रत्येक कर्ज हे चुकीचं असतं असं नव्हे. शेअर खरेदी करण्यासाठी बाजार पडण्याची वाट पाहू नका. एखाद्या कंपनीचे शेअर खरेदी करण्यापेक्षा इंडेक्स खरेदी करा. बाजार कोसळला तर खरेदीची रक्कम वाढवा.
यासारखी अनेक वाक्ये तुम्हाला सुरुवातीला कदाचित धक्का देऊन जातील, पण त्यामागील आकडेवारी पाहिली की तुम्ही या वाक्यांशी सहमत व्हाल. थोडक्यात हे पुस्तक तुम्हाला गुंतवणूक करण्याच्या स्मार्ट पद्धती शिकवण्याचा राजमार्ग दाखवेल. बचतीचा आणि गुंतवणुकीचा विषय सुरू झाला की बहुतेकदा गोंधळ उडतो. नक्की किती आणि कशी बचत करावी, गुंतवणूक नक्की कोठे करावी, यासारखे प्रश्न त्यांना सतावत असतात. दुर्दैवाने यासंबंधी दिला जाणारा सल्ला हा पूर्वग्रह दूषित आणि जुन्या समजुतीवर आधारित असतो. Just Keep Buying या पुस्तकात लेखक Nick Maggiulli यांनी दिलेला सल्ला हा पूर्णपणे आकडेवारीवर आधारित शास्त्रोक्त सल्ला आहे. या पुस्तकात दिलेल्या माहितीच्या मदतीने तुम्ही तुमचा स्वतःचा गुंतवणुकीचा आराखडा तयार करू शकता आणि दीर्घकाळात संपत्ती निर्माण करू शकता. हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आर्थिकदृष्ट्या यशस्वी होण्यासाठी तुम्हाला वाटते तेवढी बचत करण्याची गरज नसते. शिवाय प्रत्येक वेळी गुंतवणुकीसाठी शेअर बाजार पडण्याची वाट बघायची आवश्यकता नसते. बाजार कोसळल्यानंतर आपण त्यातून तरून कसे जायचे हे देखील तुम्हाला या पुस्तकाच्या वाचनाने लक्षात येईल. या पुस्तकाच्या वाचनानंतर तुम्ही गुंतवणुकीसाठी अधिक सजग व्हाल, अधिक स्मार्ट व्हाल आणि श्रीमंत होण्याचा तुमचा मार्ग अधिक सोपा होईल. म्हणूनच तुमच्या आर्थिक नियोजनातील पुढची पायरी म्हणजे गुंतवणुकीचे मानसशास्त्र हे पुस्तक वाचणे. भाग पहिला संपला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये भाग दुसरा घेऊन येणार आहोत.